नमस्कार मित्रमंडळी, कशा आहेत तुम्ही सर्वजण? तुमचं सर्वांचं स्वागत एक नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आहोत lyttelton, म्हणजे newzealand मध्ये. आणि हे बघा, ग्रँड princess लागलेली आहे, ग्रँड princess. आणि आपले आज नवीन मित्रमंडळी आहेत. बघा, मागची सिनेरी तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे. अं, पुढे बघूया आपण, दाखवतो तुम्हाला काय काय पुढे काय काय आहे ते. तुम्ही बाजूची सिनेरी पाहू शकतात मस्त. वरती टॉप हिलवर एकदम छोटी छोटी घरं आहेत. हे बघा, मला दाखवतो. आणि असा पूर्ण व्ह्यू आहे. तर आम्ही आता शटलसाठी थांबलो इकडे. निलेश आहे आपल्यासोबत.
काय मजा येते, लाईनीत उभा केलंय बस साठी. साला काय गरिबी आहे princess मध्ये, काय सांगू.
princess मध्ये नाही, newzealand मध्ये.
दादा आपल्यासोबत आज समीर पण आहे, मित्र आहे आपला, विरारवरून आहे दादा. किशन आहे, सॅव्हियो आहे.
ड्रायव्हर.
आणि नवीन एक नवीन एक ने, Nepal से आहे भाई, नेपाळ से आहे.
नवीन man man from the Nepal. चला बाबा, बस आलेली आहे. खूप टाइम थांबलेलो आहे, त्याच्यानंतर बस आले, पण पब्लिक तर भरलेली आहे. बघू नंबर लागतो का नाही. हा सॅव्हियो बघा, आपला हा छोटा पांडा आहे, नीट बघा. भाईचा कॉस्ट्युम बोले तो बहुत हार्ड. हा आपला छपरी लोकल बॉय ठाणेकर.
तर आता आम्ही चाललो आहे ते बघा, lyttelton श शटल इथून पकडतात. तर आम्ही चाललो आहे सिटीमध्ये. मला दाखवतो व्ह्यू, खूप मस्त व्ह्यू आहे बघा. बघू शकता इकडे टॉप हिलवर सर्व घर आहेत, खूप छान व्ह्यू आहे. हे बघा, त्यांचा इकडे वूडचा खूप बिझनेस आहे बघा. बघू शकता, वूड्स खूप आहे त्यांच्याकडे. तर हे वूड्स इथून इम्पोर्ट करतात. इकडे ship लागतात, त्याच्यामध्ये ते टॉप वूड्स आहेत, हे सर्व हे लोड करून इम्पोर्ट करतात. तुम्ही newzealand मध्ये बघायला गेलात तर खूप वूड्सचे त्यांचे खूप, हे बघा सर्वीकडे तुम्हाला दिसतील, खूप वूड्सचे खूप त्यांचे इम्पोर्टिंग जास्त आहे. हे बघा, खूप सुंदर घर आहेत वरती. आणि आम्ही आता आलो लिटिल lytteltonमध्ये. तर इथे चाललो आता आम्ही वरती. एक इंडियन रेस्टॉरंट आहे, तर तेच बघत चाललो आहे.
तर आता आम्ही टनलमधून मध्ये चाललो आहे बघा. परत आम्ही एक शटल पकडली आहे मेन सिटीमध्ये जायला. तर हे बघा, सर्वजण दादा एक एक सीट पकडून बसले आहेत आणि टनलमध्ये आम्ही.
उधर का बीस मिनट और अपना lyttelton का शटल का दस मिनट बीस मिनट पकड़ो उधर.
आणि ह्यांच्याकडे बघा स्केटिंगसाठी पूर्ण एरिया केला हा. बघा पूर्ण किती मोठा एरिया आहे बघा.
कोण करणार इथे सायकल बिकल चालू तिकीट ठेवले ना तो एक तुझ्या नावाचे आहे आणि एक
यांचा बस डेपो आहे इकडे पूर्ण. आणि ती बघा तिकडे मला दिसते वरती, तिकडे गाडी लावली आहे, मिनी कुपर लटकत ठेवले त्यांनी.
इथे आम्हाला चालवायला गाड्या नाही, इथे लोक घरावर गाड्या.
तर आता आम्ही आलो आहेत Christchurchला. हे बघा पेंटिंग बघू शकता, सिटीमध्ये प्रॉपर सिटीमध्ये आलो आहे. आणि दादा लोक आले, यांचा हा बघा डेपो आहे यांचा, इथेच इथूनच आम्हाला परत जायचं आहे. तर आता बघा आम्ही मॅपच्या सहाय्याने चाललो आहे, बघता त्यात कुठे जायचं आहे ते. थांबलो आहे इथे. तुम्ही गाड्या बघू शकता, ते बघा सर्व लागले, बाईक्स बघा. आणि आता आम्ही पब्लिक चाललो आहे. आणि इकडे तुम्हाला हा ट्रॅक दिसतोय, त्याच्यावरून एक ट्रेन चालते Christchurchसाठी. तर तुम्हाला दाखवतो पुढे ती ट्रेन माईट बी येत असेल, पुढे थांबली आहे. तर सरळ सरळ गेल्यावर निलेश बोलला की मला इकडे समोर सरळ सरळ गेल्यावर एक चर्च आहे, तर तिथेच आम्ही आता चाललो आहे. बघा पलटण चालली आहे. तर तुम्हाला बोलवतो मी याच याच ट्रॅमचा बोलव दिसतंय तुम्हाला, हीच ट्रेन चालते इथे Christchurch. हे बघा, नाही बघा इकडे नायकी आहे, सर्वच ब्रँड्स आहेत तुम्हाला जिथे शॉपिंग करायचे तिकडे असे. आणि इथे शॉपिंग सेंटर आहेत थोडेसे, तिथे तुम्ही काही बॅग्स पण चांगले आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. बॅग्स पण एकदम मस्त लेदरचे बॅग्स आहेत. आणि हा समोर तुम्हाला दिसतो आहे हा Christchurchचा गेट आहे. तर आम्ही आता तिथेच चाललो आहे. हे बघा अशीच चालते ही.
ते कंटिन्युअस हे सिटी टूरचे शटल्स आहेत, जे सिटीची टूर करते तुमची. हे बघा, खूप मस्त आहे. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय हा गेट आहे, ब्राईट ऑफ रिमेंबर. तर इकडची सिनेरी खूप छान आहे बघा. तर तुम्ही इकडे पाहू शकतात, सर्वजण इकडे सायकलिंग करतात आहेत आणि याच ट्रॅकवरून ती ती ट्रॅम जाते. आणि इकडे लेक पण आहे, मला दाखवतो. हे बघा, सर्वजण इथे बसलेत. तर इकडे लेक लेक साईड लेक्समध्ये डक्स पण आहेत. हे बघा, सर्वजण इथे आहेत आणि मस्त आहे एकदम, बघण्यासारखं आहे. बघा, तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर ती ट्रेन जेव्हा तिथून पास होते, जेव्हा सिग्नल लागतो तेव्हा ते बॅरिगेट्स खाली जातात आणि ती ट्रेन पास होते. हे बघा, ते बॅरिगेट्स खाली गेले. हे बघा, इकडची खाऊगल्ली आहे पूर्ण. हे बघा, सर्व बाजूला रेस्टॉरंट्स आहेत आणि इकडे बसायची सीटिंग आहे, खूप छान आहे. बघा, बाहेर पण सीटिंग आहे बसायला आणि फ्लावर्स वगैरे लावले आहेत, खूप छान असं एकदम. बघा, एकदम एन्व्हायरमेंट खूप मस्त आहे. मेन रोडच्या साईडला असे बघा स्टॉल लावलेत आणि स्टॉल्स आहेत इकडे आणि बसायला सिटिंग आहे बाजूला. आणि ही ह्यांची सिटी बस आहे. तर सिटी बस हे बघा, डबल डेकर आपल्यासारखीच आहे आणि ही मेन सिटी आहे बघा. शकतात पार्किंगच्या इकडे त्यांनी पूर्ण बॅनर लावले आहेत, म्हणजे कशी ही बिल्डिंग वाटायला. हे बघा, मस्त वाटतंय. असं वाटतंय की खरंच हे सिटी हे आहे, बिल्डिंग आहे, पण बिल्डिंग नाही आहे, ती बॅनर लावले आहेत. हे बघा, पूर्ण फूड फूड कोर्ट आहे आणि वरती त्यांनी ड्रॅगन लावला आहे. बघा, दिसतं तुम्हाला, पूर्ण फूड कोर्ट आहे.
आणि बाहेर पण पूर्ण मस्त दाखवतो तुम्हाला. बाहेर बघा पूर्ण लाईन टेल लावल्यात. नाईटला इकडे आलं तर खूप मजा येणार, कारण की लाईटिंग वगैरे तशी असणार, ॲम्बियन्स आहे. बट आता सकाळी तरी पण चांगलं वाटतंय, एकदम मस्त आहे. इकडे एक रेस्टॉरंट आहे, डोसा किचन. डोसा किचन. त्याच्यामध्ये तुम्ही मेन्यू बघू शकता. हे बघा, समोसे आहे, व्हेजिटेबल समोसा आठ डॉलरला, चिप्स आहेत, परत मसाला डोसा पण आहे सोळा डॉलरला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही एक नोटीस करा, चिकन मस chicken dosa as a fresh chicken marinated over, म्हणजे चिकन डोसा तुम्ही कधी खाला नसणार तर newzealandमध्ये या खायला. तर हे बघा इकडे तुम्ही बघू शकता डम्पलिंग्स पण आहे. डम्पलिंग्स दिसतं तुला, डम्पलिंग्स डम्पलिंग्स आहे. प्लस इकडे सुशी बार आहे बघा, तुम्हाला दिसतंय ते फिरतं आहे, ते गोल गोल फिरतं, त्यातले आपल्याला पाहिजे ते ओप चूज करायचे आणि ते खायचे. दादा लोक इकडे बघ, दादा असं मँगो लस्सी घेतली दादाने, मँगो लस्सी पितोय. आणि आम्ही आता ऑर्डर दिला एक चिकन डोसा आणि मसाला डोसा आहे बघा, डोसा इंडियन स्टाईल. तर इकडे बघा ते दोन डॉलरला मिक्स पिकल, म्हणजे शंभर रुपयाला फक्त लोणचाचे एक हे विकतात आहेत, काय बोलतात, एक वाटी विकतात आहेत. आणि तुम्ही मेन्यू बघा, खूप चांगलं चांगलं आहे. लॅम लॅमचे करीज आहेत, चिकन करी आहेत, नान आहेत आणि व्हेजिटेरियनमध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहेत सर्व. हे बघा पूर्ण स्ट्रीट आहे आपला, जसा फूड कोर्ट असतो तसाच पूर्ण फूड कोर्ट आहे. आणि इकडे बघा फ्रेश फ्रुट्स, बर्गर्स आणि इकडे फ्रेश फ्रुट्स आहेत. हे बघा ह्यांनी लावल्यावरती फ्रेश फ्रुट्स, ओपन बार्स आहेत चांगले चांगले. हे बघा, तर मी आता मसाला डोसा घेतला आहे, दादा चिकन डोसा खातोय आणि दादाने व्हेज थाली घेतली आहे. तर इथे मी एन्जॉय करतात आहेत इंडियन फूड. बघा किती दिवसांनी डोसा खातोय. इकडे एक लहान मुलांची आठवण म्हणून कॅन्डी शॉप आहे बघा, प्रत्येक फ्लेवर्सचे कॅन्डीज आहेत. हे बघा तुम्हाला दिसत असेल प्रत्येक फ्लेवर्सचे कॅन्डीज, म्हणजे तुम्ही जे जे तुम्हाला पाहिजे ते सर्व इकडे तुम्हाला अवेलेबल आहे कॅन्डीज. हे बघा पूर्ण मोठं शॉप आहे आणि प्रत्येक फ्लेवर्सचे बघा लहानपणी आपण खाल्ले.
तर मी कँडी शॉपमधून हे बघा वेगवेगळ्या वॉटरमेलन, स्ट्रॉबेरी फ्लेवरचे कँडीज घेतले आणि मॅग्नेट्स पण घेतलेत. तर आता आम्ही चाललो आहे परत ship वर. टाईम संपला. समोर तुम्हाला यांचा डेपो आहे. तर इकडेच मी व्हिडिओ थांबवतो. तुम्हाला जर हा व्लॉग पण आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.